नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. एक महत्वाची बातमी, पाकिस्तानच्या नौदलानं आज एक अजबच दावा केलेला आहे. भारताच्या पाणबुडीचा हल्ला आम्ही फोल ठरवलेला आहे असा दावा पाकिस्तानच्या नौदलानं केलेला आहे. पाकच्या सागरी हद्दीमध्ये येण्यापूर्वीच हल्ला परतवला असा पाकचा कंगावा आहे. भारताकडून मात्र अजून याला कुठल्याही प्रकारची पुष्टी मिळालेली नाही. The don या दैनिकानं पाक नौदलाचा हवाला देत ही बातमी दिली आहे. सरकारची भूमिका शांततेची आहे म्हणून प्रतिहल्ला केला नाही असा कांगावा पाकिस्ताननं केलाय. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल झोरी यांच्याकडून. राहुल, जेव्हापासून पुलवामा हल्ला झालाय तेव्हापासून पाकिस्तानकडून खोटारडेपणा केला जातोय. आज आणखी एक पाकिस्तानचा खोटारडेपणा उघड.
निखिल, एकंदरीत बघितलं तर पाकिस्तान दहशतवादाला पाकिस्तान ज्या पद्धतीनं पाठीशी घालते अशा या पाकिस्तानची भारतीय नौदल आणि वायुसेनेनं अक्षरशः झोप उडवली आहे असंच म्हणावं लागेल. कारण उठता आणि बसता पाकिस्तानला भारतीय नौदल असेल किंवा लष्कर असेल आपल्यावर हल्लाच करतंय की काय अशा पद्धतीनं भासवण्यात येते. वारंवार अशा पद्धतीचे दाखले पाकिस्तानकडून देतात जात आहेत आणि इंटरनॅशनल यामधून जे हेतुसंबंध आहे त्यामध्ये कुठेतरी आपली बाजू भक्कम करण्याचा पाकिस्तान असे खोटे आरोप करून कुठेतरी हा प्रयत्न करते असंच म्हणता येईल. एकंदरीत जर बघितले तर पाकिस्तान ज्या पद्धतीने दावा करते की भारताचा झालेला हल्ला आम्ही फेटाळून लावलेला आहे, आम्ही त्यांना परतावून लावलेला आहे. मात्र एकंदरीत जर बघितले तर या आधीची अनेक अशी उदाहरणं आहेत की ज्यामध्ये ज्या ज्यावेळी भारतीय नौदलाने हल्ला केलाय त्या त्यावेळी पाकिस्तान लष्कराला आपली हार मानावी लागलेली आहे. कुठे ना कुठे या सगळ्या नौदलापुढे झुकावं लागलेलं आहे. त्यामुळं एकंदरीत हा जो दावा आहे कितपत खरा आहे हे अद्याप पाकिस्ताननी स्पष्टपणे सांगितलेलं नाहीये. मात्र एकंदरीत आंतरराष्ट्रीय सगळ्या या संबंधामध्ये कुठेतरी आपली बाजू लावून धरण्यासाठी भारतावर असे अनेक आरोप पाकिस्तानकडून केले जात आहेत. एकंदरीत जर बघितलं तर ज्या ज्यावेळी नौदल पाकिस्तानच्या हद्दीत गेला असेल त्या त्यावेळी अशा प्रकारची नोंद घेतली जाते. नौदलानं मात्र, भारतीय नौदलानं मात्र याबद्दल कुठलंही सुतोवाच केलेलं नाहीये. त्यामुळे येत्या काळात नौदल नेमकं काय भूमिका घेते आणि पाकिस्तानकडून होणाऱ्या अशा आरोपांचा कशा पद्धतीने उत्तर देते हे पाहणं अतिशय महत्वाचं आहे.
नक्कीच राहुल, आणि इथे the don खरं तर पाक नौदलाचा हवाला यासाठी दिलेला आहे. मात्र ज्या वेळेला भारतीय हवाई दलानं तिथल्या POK मध्ये हल्ला केला त्यावेळेला आपली तीनही दलं तेवढी सक्षम होती, आपली पाणबुडी देखील त्या ठिकाणी तयार ठेवण्यात आलेली होती. या सगळ्याचाच कुठेतरी आधार पाकिस्ताननं घेतलाय आणि अशा प्रकारचे कांगावे केले जात आहे.
निखिल, अगदी बरोबर आहे. पण एक गोष्ट यामध्ये लक्षात घेतली पाहिजे की ज्या ज्यावेळी भारतीय नौदलानं पाकिस्तानला उत्तर दिले त्यावेळी अतिशय सडेतोड असं उत्तर दिलेलं आहे. या आधीचे अनेक उदाहरणं आहेत की पाकिस्ताननं अनेकदा फसवणूक करून आंतरराष्ट्रीय बाजारपेठे, आंतरराष्ट्रीय संबंध जोपासण्यासाठी असे अनेक आरोप भारतावर केले आहेत. मात्र भारतानं अशा पद्धतीची कोणतीही कारवाई केली नाहीये.
एकंदरीत बघितले तर अशा पद्धतीनं पुलवामा हल्ल्यानंतर पाकिस्तान ज्या ज्या पद्धतीनं अनेक खेळी करते त्यापैकीच ही एक खेळी असू शकते.
नक्कीच राहुल, आणखी एक आहे की आज नौदल प्रमुखांनी खरं तर इथे भारताला समुद्रामार्गेच धोका असल्याचा एक इशारा देखील दिलेला आहे आणि आपण पूर्ण आपलं नौदल देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये तयार आहे असं आपण पाहिलेलं आहे.
आणि
आणि ही जी काही दृश्य आपण पाहतोय फक्त TV9 मराठीवर, फर्स्ट ऑन TV9 Marathi, अर्थात भारताचा पाणबुडी हल्ला हा फोल ठरवला असा दावा पाकिस्तानच्या नौदलाकडून करण्यात आलेला आहे. मात्र ॲक्च्युअल मधलं हे फुटेज आपण या ठिकाणी पाहतोय. पाकच्या सागरी हद्दीमध्ये येण्यापूर्वीच आपण हा हल्ला फोल ठरवला असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. मात्र एकूणच भारताच्या नौदलाची ताकद आणि नौदलाची रणनीती पाहता पाकिस्तानचा दावा फोल आहे. नौदल प्रमुखांनी मात्र समुद्रामार्गेच भारताला मोठा धोका असल्याचा दावा देखील केलेला आहे. त्याचबरोबर यासाठी आपण पूर्णतः सक्षम आहोत, आपलं नौदल तयारीत आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
We also have reports of terrorists being trained to carry out attacks with various modus operandi, including through the medium of the sea. We have seen how quickly terrorist groups evolve across the globe. With the particular brand of terror may well become a global problem in the near future.
आपलं नौदल तसं सुसज्ज आहे. भारताकडे जेव्हा पाहिलं आपण तर युद्धनौका आहेत 24 आणि पाकिस्तानच्या युद्धनौका आहेत फक्त 9. भारताकडे पाणबुडी आहेत 15 आणि पाकिस्तानकडे पाणबुडी आहेत 5. भारताकडे विमान वाहून नौका आहेत 2 आणि पाकिस्तानकडे आहेत 0. आणि त्यामुळे आपलं नौदल हे पाकिस्तानपेक्षा जास्त सक्षम आहे. भारताचं लक्ष भेदक आहे नौका आहे तिथे 10-11 आणि पाकिस्तानचा लक्षभेदक नौका मात्र पाकिस्तानकडे नाहीये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.